एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर सरकारचा मंत्रालयामधील कारभार गुंडाळण्याचे आदेश हे सामान्य प्रशासन विभागाने दिलेत. त्यानुसार शुक्रवारी संध्याकाळपर्यंत सर्व मंत्र्यांची दालनं रिकामी करावीत आणि संबंधित मंत्र्यांकडील अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या मूळ विभागामध्ये परत जावं असे आदेश देण्यात आलेले आहेत. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्या सोबत आहेत. पंकज, मुख्यमंत्री शिंदे यांनी राजीनामा दिल्यानंतर अर्थातच सगळा कारभार गुंडाळण्याचे आदेश प्रशासनाने दिले गेलेले आहेत आणि त्यानंतरच्या सुरू झालेल्या सगळ्या हालचाली.
गुरु, जेव्हा मुख्यमंत्री कुठलाही राजीनामा देतो तेव्हा त्याच्यानंतर ते सरकार बरखास्त होतं. त्याचप्रमाणे आता या सरकारची टर्म संपल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा दिलेला आहे. पण यापूर्वी ज्या मंत्री ज्या मंत्रीपद त्यांच्याकडे होती त्याची कागदपत्र जी आहेत ती मूळ विभागाकडे जमा करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. फायली ज्या असतील त्या ट्रान्सफर केल्या जातील आणि नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर जे नवीन मंत्री असतील ते चार्ज घेतील अशी सामान्य प्रशासन जनरल ऍडमिनिस्ट्रेशन म्हणजेच सामान्य प्रशासन विभागाने हे आदेश दिलेले आहेत. आणि त्या पद्धतीनं नवीन सरकार स्थापनेसाठी अजून वेळ लागतोय, त्यामुळे हे आदेश दिलेले आहेत. शुक्रवारी संध्याकाळी म्हणजे आज संध्याकाळपर्यंत हे सगळे दफ्तर जे आहेत ते हलवून म्हणजे कर्मचारी आहेत त्यांना आपल्या मूळ आस्थापनेत म्हणजे मूळ ठिकाणी त्यांची पोस्टिंग तिकडे परत जाण्याचे आदेश दिले आहेत.
धन्यवाद पंकज या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.